सोलापुरात कोरोनाबाधित 6 रुग्ण असून वाढती संख्या लक्षात घेता नागरिकांनी कोविडच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन महापालिका आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्रासह देशाच्या अन्य काही राज्यातून कोविड रुग्णांच्या दैनंदिन संख्येत वाढ होत असताना दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आज अखेर 6 कोविड बाधित रुग्णांची नोंद झाली असून त्यापैकी 2 रुग्ण औषधोपचाराने बरे झाले आहेत. उर्वरित 4 रुग्णांवर शहरातील खासगी रुग्णालयात औषधोपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे. नागरिकांना कोविडच्या नियमांचे पालन करावे अशा सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी अनावश्यक गर्दी करण्याचे तसेच गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सर्दी खोकला असणारे आजारी व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक यांनी मास्क वापरावा. वारंवार हाताची स्वच्छता राखावी. फ्लू सदृश लक्षणे असणारे रुग्ण, श्वसनास त्रास होणाऱ्या रुग्णांनी जवळच्या आरोग्य केंद्रात कोविड चाचणी करावी. तसेच चाचणीचा अहवाल येईपर्यंत स्वतःहून अलगीकरणात राहावे. पुण्याच्या प्रयोगशाळेत दैनंदिन अहवाल. कोविड पॉझिटिव्ह रुग्णांच्या संपर्कातील व्यक्तींनी कोविड चाचणी करून घ्यावी. कोविडचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. कोरोना रुग्णांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगकरिता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथील प्रयोगशाळेकडे पाठवण्यात येत असल्याचेही प्रशासनाने सांगितले. सध्या कोविड बाधित रुग्णांमध्ये आढळून येणारा हा व्हेरियंट तुलनेने सौम्य प्रकारचा आहे. यामध्ये घाबरण्यासारखे काही नाही. जीवितहानी संभवत नाही, तरीही काळजी घेणे आवश्यक आहे. आपत्कालीन परिस्थितीत मनपा रुग्णालये मनुष्यबळ सज्ज असून नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे व प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा अवलंब करून मनपा प्रशासनास सहकार्य करावे असे आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले.